दहा वाजले आणि अजून हा सुधाकर आलेला नाही.
साहेब, निघायचं.
अरे सुधाकर, अरे वेळ पाहिलीस का? अरे किती उशीर रे.
अहो साहेब, मुलीच्या शाळेत जायचं होतं फी भरायला, म्हणून उशीर झाला.
अरे मग तसं सांगायचं ना मला फोन करून, मी गेलो असतो ना रे माझा एकटा.
चुकलं साहेब.
चल ठीक आहे, चल आधीच उशीर होतो, चल. अरे विनय, दिव्या, विनय या लवकर, एक गंमत आहे तुमच्यासाठी.
ओ बाबा,
बाबा आलात तुम्ही? द्या, मी तुमची बॅग ठेवते.
एक मिनिट थांबा थांबा, जा ठेव.
येऊ का बाबा?
हो हो एक मिनिट जा.
बाबा, आई ना बाजारात गेले. थांबा, मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येतो.
बाबा तुम्ही खूप दमलात ना? थांबा, मी तुमचं डोकं दाबून देते.
अरे वा, माझी मुलं आज एवढी समजूतदार कशी काय झाली बरं?
बाबा, पाणी घ्या.
ओ अच्छा विनय, गेल्या आठवड्यात तुझ्या वाढदिवसाला काय बरं मागितलं होतं रे तू गिफ्ट म्हणून?
Mobile? Wow, thank you बाबा, I love you so much.
Thank you बाबा, I love you so much.
ए दिव्या, आता तू माझ्या मोबाईल हात नाही लावायचा.
मी का घेईन तुझा मोबाईल? आता माझा मोबाईल तुझ्या मोबाईल पेक्षा भारी आहे.
रे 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 रे, भांडू नका. आज तुमच्या दोघांना मी एकच मोबाईल देतो.
काय एकच मोबाईल दोघांमध्ये?
मग हा दुसरा मोबाईल कोणासाठी?
हा दुसरा मोबाईल आपल्या ड्रायव्हर काकांसाठी आहे.
काय हो बाबा, त्यांना कशाला हवाय मोबाईल? त्यांचं त्यांना घ्या म्हणावं.
अरे म्हटलं ना, तो दुसरा फोन आपल्या ड्रायव्हर काकांसाठी आहे. चला तुम्ही अभ्यास करा, चला लवकर निघा.
साहेब ठीक आहे हो साहेब, हो साहेब.
अरे सुधाकर आलास? एक मिनिट थांब. ठीक आहे.
मोबाईल? अहो साहेब कशाला?
अरे ठेव रे.
पण साहेब मला मोबाईलमध्ये काहीच कळत नाही.
अरे मी शिकवेन रे तुला.
पण सर.
चल बॅग घे आणि ये. हे व्हॉट्सअप असतं आणि याला म्हणतात हे असं समजलं?
माहिती आहे ना कसं लेक्चर झालं, मीच बघितलं असणार त्या. मस्त झालं पण लेक्चर आपलं.
कावेरी, मोबाईल बघितला?
अय्या, नवीन मोबाईल खूप भारी आहे रे विनय मोबाईल तुझा.
कावेरी, त्याचा नाही काही, माझा माझा आहे तो मोबाईल.
ए गप्प बसा, देतो इकडे माझाही मोबाईल.
अरे अरे असू दे, आता भांडू नका तुम्ही. चला ना आपण घरी जाऊया.
अरे वा, माझ्या पोरांचा अभ्यास चालू आहे.
हो बाबा.
हो बाबा.
काय बुक करतो बाबा?
गणित.
गणित.
गणित. अरे देवा, मी तर कधीच नाही गणित केलं बघ. अच्छा, बाकी काय तुमचं?
चांगलंय.
तर मी तुम्हाला बघा,
मोबाईल, वाव,
माझ्या साहेबांनी दिलंय.
मस्त आहे.
बाबा, किती छान आहे तुमचा मोबाईल. पण बाबा, तुम्हाला तर मोबाईल मधलं काही कळत नाही ना, मग आता काय करणार?
नाही बाबा.
बाबा, खरंच खूप चांगले आहेत तुमचे यशवंत साहेब.
हो माझं
आणि तुम्ही काहीच काळजी करू नका, मी शिकवेन तुम्हाला सगळं.
कसं
तुला काय रे माहित मोबाईल मधलं कुठे काय आणि कसं ते?
अहो बाबा, माझ्या वर्गातल्या त्या राहुलकडे आहे ना मोबाईल, त्याने मला सगळं शिकवलंय.
आई
मोबाईल कसा वापरतात तो आणि मोबाईलचा काय उपयोग आहे आताच्या काळात.
ऐकलं? लक्ष दे दादाकडे आणि अभ्यास बरोबर. आता काय करणार?
चालू ठेवा
जरा अभ्यास करा.
बाबा.
हो, पोरं चांगली माझी हुशार.
twenty-eight off eight. Kohli's got to find a boundary against Rauf. Kohli stands his ground straight down the ground. He lifted it up. That is a shot of an emperor. A straight six down the ground.
दे रे दादा आता मला मोबाईल.
ए दिव्या, का घेतलास तो मोबाईल? मी मॅच बघतोय ना, देतो इकडे.
एवढा वेळ मोबाईल तुझ्याचकडे होता ना, आता मला मूवी पाहायची आहे, मी नंतर देईन तुला.
हो का? काय ग, तू पण तर गाणी ऐकतेस, मूवी बघतेस, फॅशन मेकअपचे व्हिडिओ बघतेस, आणि काय ग तू पण तर गेम खेळतेस की मोबाईलवर, मला काय ऐकवतेस?
तू काय वेगळं करतोस रे दादा? दिवसभर टिकटॉकचे video, PUBG game, WhatsApp, Facebook आणि ते फालतूचे ब्लॉग बनवत बसतोस.
ए वेडी, ब्लॉग नाही काही, ब्लॉग असतं ते.
हा तेच ते.
अरे विनय, अरे दिव्या, काय रे सारखे तुम्ही भांडत असता? चला ना आपण खेळायला जाऊया.
नाही, मी मॅचच बघेन मोबाईलवर.
आणि माझाही आता मूड नाहीये. एवढा उन्हात बाहेर कोण येईल खेळायला?
अरे देवा, काय रे तुम्ही बघाव तेव्हा त्या मोबाईलला चिटकून बसलेले असतात. जाऊ दे, मी जाते माझ्या दुसऱ्या मैत्रिणींसोबत.
आजच्या ठळक बातम्या. इस्रोने केले चंद्रयान लॉन्च.
दादा, दादा, शाळेत ना मला तुमचा आवडता लेखक या विषयावर निबंध लिहून आणायला सांगितलं, तर माझी थोडी मदत करशील का?
हो.
म्हणजे थोडी माहिती शोधून देशील का?
हम्म, नाही, मी नाही सांगणार. तुझा निबंध तूच लिहून काढ.
बरं, नको सांगू, शोधेन मी पुस्तकात आणि लिहीन माझा मी निबंध.
अगो माझी वेडाबाई, बाबा आले ना कामावरून की तुला मोबाईल मधून गुगल वरून माहिती शोधून देतो. मग तुझा निबंध तूच लिहून काढ.
अरे हो की, विसरलेच मी. गुगलवर आपल्याला सर्व प्रकारची माहिती उपलब्ध असते. ठीक आहे, बाबा येईपर्यंत मी गणित सोडवीन.
हो.
ठुमक ठुमक जब हिट छे तू पहाड़ी बाटों मा, छम छमा पायल घुंघरू बजदे क्यार खुटा मा, लाल क्यार कंगन हाथ में चूड़ी छन हरा, लाल क्यार कंगन हाथ में चूड़ी छन हरा, चुनरी तेरी आए हाय चुनरी तेरी चमकनी गुलाबी शरारा, अरे चुनरी तेरी चमकनी गुलाबी शरारा.
हॅलो फ्रेंड्स, माझं नाव विनय पाटकर. स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवर. आणि आज आपण या व्लॉगमध्ये
अरे वा, गुगलवर मला किती छान माहिती उपलब्ध झाली आहे.
विनय, दिव्या, विनय, दिव्या, कुठे आहे तुम्ही? काका, विनय आणि दिव्या कुठे आहेत?
अगं बाळा, विनय त्याच्या आई बरोबर दवाखान्यात गेलाय आणि दिव्या मोबाईलवर गेम खेळत बसली आतमध्ये बघते रूममध्ये.
अच्छा ठीक आहे, आले मी. काका, तुम तुम्हाला एक सांगू का?
काय बाळा,
तुम्ही ना मोबाईल दिल्यापासून आहे ना दिव्या आणि विनय खूप बदलून गेलेले आहेत. बघाव त्या त्या मोबाईलच्या विश्वात रमलेल्या असतात. दिव्या तर इतकी छान टेनिस खेळत होती ना, पण आता ते मैदानातही येत नाही खेळायला. आणि विनय सामायला.
सहा महिला काय का
काका, म्हणजे तुम्हाला विनयने काहीच सांगितलं नाही?
काय झालं?
विनय ना सामायला तीन विषयात नापास झालाय.
काय
हो, आणि दिव्याला खूप कमी मार्क्स मिळाले.
हे शक्यच नाही. मला का नाही सांगितलं त्यांनी हे सर्व?
काका, प्लीज त्यांना काही सांगू नका, नाहीतर ते माझ्याशी बोलणार नाहीत.
हम्म.
आले मी काका.
साहेब. हो साहेब, चावी देत आहे ना, गाडी काढतो गेट बाहेर. साहेब, अहो साहेब, कसला विचार करता एवढा?
अरे काय नाही, चल टीव्ही. अच्छा सुधाकर, तू पेढे दिले नाहीस रे मला.
हो साहेब. पेढे कशा आहे साहेब?
कशाचे पेढे? अरे तुझा मुलगा, त्याने राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनात प्रथम क्रमांक मिळवला आणि तुझी मुलगी प्राची, तिने तर शिष्यवृत्ती परीक्षेत नव्वद टक्के गुण प्राप्त केले आणि तुम्हाला अजून काहीच सांगितलं नाहीस.
बर, तुझंही आणि तुझ्या मुलांचंही अभिनंदन. अरे आज शाळेत गेलो होतो रे, तेव्हा कळालं मला.
अहो साहेब, सांगणार होतो, आपल्या बेबी ताई आजारी होत्या ना, म्हणून नाही सांगितलं.
बघ ना सुधाकर, आजचं जग हे विज्ञान आणि तंत्रज्ञानाने किती प्रगत झालंय. त्यासाठी मी पण संधी दिली रे माझ्या मुलांना आणि विचार केला काहीतरी मोबाईलने नवनवीन शिकतील, पण
अहो साहेब, माझ्या दोन्ही मुलांनी या मोबाईलच्या मदतीने सगळं यश मिळवलं. माझी मुलगी प्राची आवश्यक ते नवीन माहिती या मोबाईलमधून मिळवलं आणि माझा मुलगा शुभम, त्यांनी तर विज्ञान प्रसार केलेलं प्रोजेक्ट इंटरनेटवरून बस आधारावरून सर्व बनवलं.
किती फरक आहे बघ ना रे दोन्ही घरच्या परिस्थितीमध्ये. माझे मुलं मोबाईल आल्यापासून मोबाईलने भरकटली, अभ्यासात मागे पडली, खेळापासून वंचित झाली आणि खोटेही बोलू लागली रे.
अहो साहेब, हे विज्ञान तंत्रज्ञान आपल्या फायद्याचं आहे. मोबाईल, टीव्ही, कम्प्युटर हे सर्व सुविधा आहेत, माध्यम आहेत, पण आपण या माध्यमांना अत्यावश्यक गरजा करून ठेवतो.
तसं बरोबर आहे रे तुझं, पण चूक पण माझीच होती ना.
साहेब,
माझं पण त्यांच्याकडं दुर्लक्षच झालं.
हो साहेब, पण ह्या माध्यम या माध्यमांना आपण गरजा नव्हे तर अतिआवश्यक गरजा करून ठेवतो आणि मग हे त्याचे दुष्परिणाम असे भोगतो.
बघ ना, मी पण त्यांना मोबाईल तर दिला, पण त्याचा वापर कसा आणि किती करायचा मी तेच सांगितलं नाही.
साहेब, काळजी करू नका. मुलांची चूक लक्षात आणून द्या. थोडं त्यांच्या मनाविरुद्ध बंधनं का लावून ते घालून मोबाईल पासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करा. सर्व व्यवस्थित होईल साहेब.
तसा प्रयत्न तर करतोय मी आणि नक्कीच सर्व ठीक होईल. तू एक काम कर, गाडी बाहेर काढ, आपण निघूया.
हो साहेब. हो साहेब, चला.
चल. आणि हा, तुम्ही पण नक्की ठरवा, विज्ञान तंत्रज्ञानाचं गुलाम व्हायचंय की त्याचा योग्य वापर करून आपलं जीवन सुकर करायचंय ते.